हा पण नदीवरचा बारका पूल आहे. बिन हाता धरता वगैरे कुठं काय न करता पलीकडे यायचं आहे. त्याचा हा व्हिडिओ आहे.
ओंकारेश्वर सोडल्यापासून ही दुसरी ट्रायब्युटरी नदी आहे, जाऊन इकडे पुढे नर्मदेला मिळते. हा दगडांचा रस्ता, दगडावरून चालतोय.
मागणं आले काका.
हो, नमस्ते.
नमस्ते.
हा.
हळू हळू पण डिगी डिगी व्यवस्थित चाललंय तुमचं बरं का?
हो, चाललंय चाललंय.
व्यवस्थित चाललंय, सुंदर चाललंय.
हो हो
हा, कासवाच्या गतीने चाललंय.
हो,
कासवाच्या गतीने जायचं, सशाच्या गतीने नाही जायचं.
बरोबर. आंघोळ झाली का? आंघोळ केलाय?
आंघोळ नाही केले, कपडे धुतले.
कपडे धुतले होय. हो हो, चला.
चला, इथे आता कपडे घेऊन निघाले बाहेर.
हो, या या. छोटंसं पूल केलेलं आहे, त्या पुलावरून जायचं.
आता इथून जायचं आहे वर चढून. चला जाऊया. ही वेदा नदी इथून आलेली आहे. आणि इथे पुढे जाऊन नर्मदेला मिळते. परपेंडिक्युलर आहे. पुढे जी दिसते आडवी गेलेली ती नर्मदा आहे आणि ही वेदा, याला वेदा नर्मदा संगम म्हणतात. हा आम्ही आलेला रस्ता आणि आता इथून आम्ही पुढे जातोय. या संगमवरती डॅम बांधलेला आहे. डॅम अंडर कन्स्ट्रक्शन आहे. त्याचं रिझर्वेचं काम चाललं होतं, तिथूनच आम्ही आलो. लेपा म्हणून गाव आहे, लेपा संगम म्हणतात त्याला, वेदा संगम म्हणतात. अथवा डॅमला पण नाव लेपा डॅमच आहे. चला.